श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माझ्या शॉपचा रूटिंग पाहायला भेटणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शॉपची टूर दिली होती, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कोणी जर पाहिली नसेल तर नक्की पाहून घ्या. माझं पार्लर आहे, त्याच्यामुळं मग असं केस वगैरे तर पाहायला तुम्हाला भेटणारच आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. रात्री खूप जास्त लेट झाला होता, 8 वाजले होते आणि घरी जाऊन स्वयंपाकही करायचा होता. माझ्यासोबत कोणीही हेल्पर नाही आहे पार्लरमध्ये आणि घरीही, त्याच्यामुळं असं थोडंसं अस्तव्यस्त तुम्हाला पाहायला भेटत असेल. संध्याकाळी घरी जाण्यासाठी जर उशीर झाला तर जसं आहे तशा कंडिशनमध्ये पार्लर सोडून मला घरी जावं लागतं, कारण की संध्याकाळच्या वेळेस आयुष भूक लागलेली असते आणि जेवणासाठी तो अजिबात दम खात नाही. मग रात्री लेटपर्यंत फेशियलला क्लायंट होते, त्याच्यामुळं हा असा अस्तव्यस्तपणा तुम्हाला पाहायला भेटत असेल आज पार्लरमध्ये. डेलीमध्ये मला डायरेक्ट क्लिनिंग वगैरे करायला भेटत नाही. आज कस्टमर नव्हते, त्याच्यामुळे व्हिडिओ शूट केला आणि त्याचबरोबर ती माझी क्लिनिंगही दाखवलेली आहे या पूर्ण व्हिडिओमध्ये. पार्लरची स्टोरी मी तुमच्यासोबत क्लिनिंग करता करता शेअर करते. इकडं माझी वॉश बेसिंग इतकं घाण झालेलं आहे, पाहू शकता. त्याचबरोबर ती मिरलवरच सुद्धा वॅक्स पडलेला आहे आणि वॉशरूम आहे साईडला, त्याच्यामुळे भिंतीला पूर्ण ओलापणा लागलेला आहे. हे पार्लर ज्या जागेमध्ये उभं आहे ती जागा आयुषच्या पप्पांच्या आजीची आहे, म्हणजेच आयुषच्या पणजी आजीची आहे. इथं त्यांचं खाऊचं दुकान असायचं अगोदर, ती आता माझं पार्लर आहे. तर याच्या अगोदर ती पार्लर होण्या अगोदर ती लेडीज शॉपीही होती. लेडीज शॉपी विथ पार्लर होतं, पण मॅनेजमेंट जरा जुळायचं नाही, कस्टमर्स आवरत नव्हते, त्याच्यामुळं मग मी फक्त आत्ता पार्लरचंच चालू ठेवलेलं आहे. पार्लर तसं माझं खूप मोठं आहे, पुढच्या साईडला आणि पाठीमागच्या साईडला. पुढच्या साईडमध्ये मी हेअर कटिंग वगैरे करते, ॲप्रोच करते आणि पाठीमागच्या साईडला फेशियल वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या. वॉशरूम आतमध्येच असल्यामुळं काय होतं की स्मेल येतो, गुदमरलं जातं आणि खिडकी नाही आहे पार्लरला अजिबातच. दोन्ही साईडला शॉप आहेत, त्याच्यामुळं काय होतं की कुमट वास यायला चालू होतं, त्याच्यामुळे एअर फ्रेशनर मारून घेतलं पूर्ण शॉपमध्ये. हे माझं लकी बांबूचं प्लांट आहे, त्याला पाणी घालणं चाललेलं आहे. तसं तर रोज मला पाणी घालणं जमत नाही, एक दिवसात दोन दिवसात मी याला पाणी घालत असते आणि खूप छान वाढलं आहे हे सुद्धा.
पार्लर आहे त्याच्यामुळं हायजीन ठेवावंच लागतं. एकामेकांचे रुमाल किंवा स्पंज म्हणा किंवा इथलं पाणी वगैरे एकामेकाचं किंवा एकामेकांचे ब्रश वगैरे तसेच यूज केले जात नाही. त्याला थोडा वेळ पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये ठेवलं जातं, त्यानंतरच ते यूजमध्ये करून घेण्यासाठी होतात. थोड्या वेळ सुकवतेही मी त्यांना. ही चेअर तसं घेऊन 2 वर्ष झालेले आहेत, पण ह्याची कागद आहेत ना, प्रत्येक लहान मुलगा आला का ह्याचे कागद फाडत असतात, ह्याचे अवतार असं झालेलं आहे त्याच्यामुळं. त्यानंतर ना पुढचे जे शॉपमधले मिरल होते त्याच्यावर पण खूप घाण झालेली होती. शॉपला दरवाजा जरी असला ना तरी इतकी धूळ येते, कारण की ते रोडवरतीच आहे पूर्ण. धुळीमुळे तर पूर्ण घाण झालेलंच होतं शॉपचे मिरल. पण जवळपास आहे ना मी एक आठवडा झाला असेल माझं क्लिनिंग वगैरे काहीच झालं नव्हतं. मी डेली बेसिसवरती क्लिनिंग वगैरे काही होत नाही, फक्त झाडून पुसून वगैरे होतं, पण असे क्लिनिंग वगैरे डीप क्लिनिंग वगैरे होत नाही, कारण की कस्टमर अजिबातच दम खात नाही. जेव्हा जर मी कस्टमरच्या अगोदरती आले तर तेव्हा क्लिनिंग होते, नाही तर माझ्याबरोबर जर कस्टमर आलं तर माझी क्लिनिंग नाही होत. घरी पण मला क्लिनिंग लागते आणि शॉपमध्येही क्लिनिंग लागते. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी नक्की करते, पण मला वेळ नाही भेटला तर तेव्हा अजिबात क्लिनिंग वगैरे होत नाही, शॉपचीही नाही होत आणि घरचीही नाही होत. त्याचबरोबर याच्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवले होते नॅपकिन वगैरे माझे रोजच्या रोज जेवढे घाण झालेले असतात तेवढे धुवायला वगैरे घेऊन गेलेले असते मी. झाडून पुसून सगळं झाडून झालं होतं, क्लिनिंग झाली होती. आता होतं फक्त कार्पेट वगैरे पुसून घ्यायचं, कारण की अजूनही कोणी आलं नव्हतं शॉपमध्ये. एकदा जे दुपारून कस्टमर स्टार्ट झालं आणि आता लग्न सराई आहे, फेशियलसाठी वगैरे कोणी कस्टमर आला तर 1-1.5 तास मी रिकामी होत नाही. त्याच्यामुळे मग सगळ्यात अगोदर ती क्लिनिंग करून घेणं हे महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. माझ्या ह्या पार्लरला जवळपास 10 वर्ष झाले आणि 10 वर्षाच्या वेळेस जेव्हा मी स्टार्टअप करत होते, सुरुवात करत होते, त्यावेळेस मी लेडीज शॉपिंग केली होती. आणि मला हे माहीत नव्हतं की माझं पार्लर चालेल की नाही, लोक मला पसंत करतील की नाही, किंवा माझ्याकडून हे जमे होईल की नाही हे माहीत नव्हतं. भीत भीतच मी चेअर कमी कॉस्टमध्ये घेतलेले, फर्निचर मी जुन्यामध्ये घेतलेलं. त्याचबरोबर आतमधल्या साईडला जो तुम्ही ओटा पाहिलेला आहे तो फर्निचरमध्ये नसून तो ग्रेनाईटमध्ये बनवलेला आहे. कारण की मग म्हटलं जर नाही शॉप चाललं तर मग आत बाहेर 2 अशा खोल्या होऊन ते रेंटने देता येईल अशा हिशोबाने पार्लरची सुरुवात झाली होती. पण स्टार्टिंगलाच पार्लरला रिस्पॉन्स इतका भारी आला आणि कस्टमर एवढं छान वया गेलं माझ्याकडे, त्याच्यामुळं उत्साह आणखी जास्त होता माझ्यामध्ये.
आणि चुका प्रत्येकाकडून होतात, तसेच माझ्याकडूनही चुका झाल्या. मी बिझनेसला अजिबात सिरियसली घेतलं नव्हतं. पण बिझनेस जर एखाद्या बाईने जर सुरुवात केली आणि जर तिनं ठरवलं आहे आपल्याला काहीतरी करून दाखवायचे, तर कोणीही तिला अडवू शकत नाही या क्षेत्रामध्ये. तर आमचं गाव छोटं आहे, पुण्याच्या जवळ आहे, पण आमच्या गावामध्ये इतके पार्लर झालेले आहेत की काही विचारायलाच नको. पण प्रत्येकाचं चालेल असेच नाही, कारण की प्रत्येकाची सर्विस, प्रत्येकाचं बोलणं, प्रत्येकाची करायची वेगळी वेगळी पद्धत असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिझनेसमध्ये जेव्हा आपण उतरतो ना, त्यावेळेस तोंडामध्ये साखरच पाहिजे. एखाद्याशी उद्धट बोललात, एखाद्याशी तुम्ही असं थोडंसं वाईट वागलात, तर ते कस्टमर परत फिरून आपल्याकडे येत नाही. माझ्याकडे आहे ना, जवळपास आमच्या गावापासून 10 ते 12 किलोमीटरवरून लोक माझ्याकडे पार्लरसाठी येतात. ते एक दिवसासाठी नाही, जवळपास माझ्याकडे आहे ना काही काही कस्टमर असे आहेत की 7-8 वर्षापासून कंटिन्यू माझ्याकडे येतात. जवळपास 5 ते 6 किलोमीटरपासून येतात ते, आणि मी ते तसे जोडून ठेवलेले आहेत कस्टमर. क्लिनिंग करता करता पार्लरचं कस्टमरही झालं, ॲब्रोजही झाले आणि आता शेवटीला राहिलं होतं ते देवपूजा. तर देवपूजा करून घेते. पारुसं काढल्याशिवाय मी देवाला दिवाही लावत नाही आणि उदबत्तीही लावत नाही. तर पारुसं काढून घेतलं आणि मग दिवाबत्ती करून घेतली. कष्ट करायची हिंमत जर असेल तर देव कुठूनही आपल्याला कस्टमर देत असतो. त्याच्यामुळे देवाचे कधीही आभार मानलेले चांगले. त्यामुळं इकडं देवाच्या पूजेनंतर आजच्या दिवसाची म्हणजेच पार्लरमधल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.